राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क 9595654875.
ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावर पुण्यात पूर्वनियोजित भ्याड हल्ला करण्यात आला आहे. या प्रकरणातील सर्व आरोपींचा व त्यांना आदेश देणाऱ्या राजकीय नेत्यांना लवकरात लवकर अटक करण्यात यावी, त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी पुरोगामी पत्रकार संघ अहमदनगर यांनी संगमनेरचे तहसीलदार धीरज मांजरे यांच्याकडे निवेदन देत केली आहे. या निवेदनात पत्रकार संघ अहमदनगर यांनी म्हटलंय की, पुरोगामी विचारांच्या महाराष्ट्रात तर विद्येचे माहेरघर असलेल्या पुण्यात लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ संपवण्याचा प्रयत्न केला गेला आहे. राजकीय पक्षांच्या नेत्यांनी त्यांची राजकीय पोळी भाजण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्याचे आदेश दिले गेलेत. हे आदेश कोणी व कशासाठी दिले गेले? त्यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल करून कठोर कारवाई करण्यात यावी. पत्रकार बांधवावर वारंवार होणारे हल्ले तर यातून पत्रकार बांधवांची होणारी हत्या, यातून लोकशाही संपवण्याचा डाव राजकीय पुढारी, गुन्हेगार व त्यांनी पाळलेल्या गुंडांकडून केले जात असल्याचे समोर येत आहे. यासाठी पत्रकार संरक्षण कायदा अंमलात आणावा, पत्रकारांना संरक्षण द्यावे, पत्रकार बांधवांना कुठेही जाण्यास अडवू नये, त्यांना मुक्त संचार करण्यासाठी टोलमुक्त करण्यात यावे. तर पत्रकारांना धमकी, त्यांच्यावरील हल्ले, खून या प्रकरणातील खटले फास्ट ट्रॅक कोर्टात चालून लवकरात लवकर यामागील गुन्हेगारांवर कायदेशीर कडक कारवाई करण्यात यावी, अशी मागणी पुरोगामी पत्रकार संघ अहमदनगर यांनी केली आहे. यावेळी पुरोगामी पत्रकार संघाचे अहमदनगर जिल्हा अध्यक्ष पत्रकार सहदेव जाधव, जिल्हा उपाध्यक्ष पत्रकार संदीप काळे, जिल्हा खजिनदार पत्रकार किरण पुरी, संगमनेर तालुका अध्यक्ष पत्रकार सतीश फापाळे उपस्थित होते. Maharashtra shahi news मराठीसाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.